पनवेल महानगरपालिकेत अखेर भाजपचे महापौर आणि उपमहापौर निश्चित झाले आहेत. महाविकास आघाडीने उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर ही निवडणूक बिनविरोध पार पडली आहे. भाजपचे उमेदवार नितीन पाटील यांची पनवेल महानगरपालिकेच्या महापौरपदी बिनविरोध निवड झाली आहे. महाविकास आघाडीच्या महापौर पदाच्या उमेदवार अर्चना भोईर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने भाजपचा मार्ग मोकळा झाला. महाविकास आघाडीच्या माघारीनंतर पनवेल महानगरपालिकेत भाजपचा महापौर आणि उपमहापौर निश्चित झाले असून नितीन पाटील यांच्या महापौरपदी बिनविरोध निवडीवर शिक्कामोर्तब झाले आहे.
खाली घे जरा, खाली
नगरपालिकेची महापौर आणि उपमहापौर निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये माननीय नगरसेवक श्री नितीन जयराम पाटील यांची महापौरपदी आणि प्रमिला रविनाथ पाटील यांची उपमहापौरपदी बिनविरोध अशी इथे निवड झालेली आहे.
खाली घे.
दोघांचंही मी या इथे अभिनंदन करेन. त्यांनी पनवेल महानगरपालिकेमध्ये पूर्वीच्या काळामध्ये केलेलं कार्य पनवेल महानगरपालिका क्षेत्रात नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी पक्ष वाढावा ह्यासाठी या ज्या प्रकारे काम केलं त्याचंच यश म्हणून आज या इथे त्यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी ही निवड होताना दिसत आहे. त्या दोघांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त करतो.
तुम्ही कालचा रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला याची खात्री झाली असेल की आत्ता आम्ही नव्याने आलो आणि आत्ता ज्या पद्धतीनं महापालिकेत 60 जागा जिंकल्या आणि प्रथमतःच इतिहासात नोंद झाली, 70 वर्षानंतर पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली आणि जिल्हा परिषदेत तर क्लीन स्वीप हा शेतकरी कामगार पक्षाला मिळालेला आहे.
स्टेजवर आहे, स्टेजवर, स्टेजवर घे, स्टेजवर. हा, मग तुला सेपरेट घे. ये ना, आहेत अजून.
त्याच्यामुळे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 100% आणि माझे सहकारी, आम्ही आता दोघेही सभागृहात नसणार, परेशजी ठाकूर साहेब आणि मी, कारण त्यावेळी आमची जोडी एक चांगल्या विकासात्मक दिशेला नक्कीच. परेशजी ठाकूर हे रोज म्हणजे तुम्ही बघाल की पायाला भिंगरी लावल्यासारखे ते धावत होते आणि कधी विकासाला आम्ही विरोध केला नाही, चांगल्या कामांच्या नेहमी सोबत राहिलो. आज त्याचीच प्रचिती आपण बघतो, दुसऱ्यांदा महापौर माननीय नितीनजी पाटील साहेब हे आज विराजमान झालेले आहेत आणि प्रमिलाताई देखील उपमहापौरपदी विराजमान झालेले आहेत. यांना नक्कीच पुढच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी नक्कीच मनापासून शुभेच्छा देतो आणि याच्या पुढे जी जी कामं थोडीफार राहिली असतील ती कामं एवढ्या चांगल्या पद्धतीनं होतील की पुढे अजिबात विरोध करायला कोणताही प्रश्न राहणार नाही.
मला तर पडद्यामागचे सूत्रधार तर तुम्हीच आहात.
नाही, असं म्हणता येणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीवर आता जो विश्वास सगळा या दोन्ही इलेक्शनला दाखवला त्याच्यामुळे मला वाटतं हा चांगल्या प्रकारचं यश आहे.
फोन घे ना.
आणि मेन म्हणजे जुनं नवीन असं काहीही वाद इथे अजिबात नाही आहे किंवा जुनं नवीन असं कधी आम्हाला जाणवलं नाही. त्याच्यामुळे आमचं मनोमिलन चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळे आज ह्या यशाकडे वाटचाल दिसत आहे.